काय बोलला तो, काय बारगळला तो, काय बोंबलला तो? तो म्हणे मला हे पहा, कुणाचा मानच राखायचा आहे. चांगलं काम करायचं नक्की आम्ही आम- आम- आमच्या कल्चरमध्ये आहे, प्रभू श्री रामचंद्राच्या विचारामध्ये की आम्ही मानच ठेवणारी माणसं आहोत. परंतु काय म्हणे की म्हणे बँकांना तुम्ही, अरे म्हणजे बँ- बँकांना टार्गेट करायला सांगितलं का? टन टना टन टोल बाबा, टन टना टन टोल, संपलं. आता बँका काय? अरे बँका एक विश्वासाचं केंद्र आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं त्याच्यामध्ये एक नियम असतात, तिथं कोणी व्हिडिओ शूटिंग करू शकत नसतंय. हा, अरे त्या बँकांमध्ये जाऊन तुम्ही काय करायला लागलात की नाही मराठीच बोलली पाहिजे, महिलांना जबरदस्ती. मी परत सांगतो, लक्षात ठेवायचं, भारताच्या संविधानाच्या संदर्भानं बोलतो. अरे तुम्ही एखाद्या म्हणजे जो माणूस सिक्युरिटी गार्ड असतंय त्याला कान धरून हात जोडून माफी मागायला लावता. एखादी माझी भगिनी, माझी बहीण एखादी मोबाईलच्या सेल्युलर कंपनीत आहे, तिला तुम्ही माफी मागायला लावता. हा, आणि Raj Thackeray ज्यावेळेस आमिर खानला स्टेजवर आणतात आणि त्यांचं भाषण तुम्ही हिंदीमध्ये ऐकता, त्यावेळेस कुठं जाते? हा, त्यावेळेस का म्हणत नाही मराठीत येत नाही म्हणून माफी मागा म्हणून? हा, परंतु सामान्य माणसाला तुम्ही त्रास देता, हे भारताच्या संविधानाला अभिप्रेत नाही. भारताच्या संविधानाला right to expression and speech म्हणलेलं आहे, right to expression and speech म्हणलेलं आहे. तीनदा म्हणून सांगतो, right to expression and speech म्हणलेलं आहे. त्याचा अर्थ काय? संविधानानं मला दिलेला तो अधिकार आहे. मला जर म्हणजे कोण भाषा जास्तीत जास्त फ्रेंच शिकली पाहिजे, जॅपनीज शिकली पाहिजे, सगळ्याच भाषा शिकल्या पाहिजे. कोणी म्हणत नाही की अमुक भाषा शिकू नका. भारतातल्या सगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत. भारतामध्ये माहिती आहे किती भाषा आहेत? महाराष्ट्रात किती भाषा आहेत माहिती आहे राज ठाकरेला? आमची कैकाडी भाषा आहे, माहिती आहे राज ठाकरेला येते कैकाडी भाषा? हिंटवा ए हिंटवा, अय का ओ बाई बोडा किरा, म्हणजे बहीण बोलवायली ये इकडं, हिंटवाळे हिंटवा, म्हणजे ही कैकाडी भाषा आहे. आमच्या इथे की नाही वेगवेगळ्या बंजारा भाषा आहे आमची. ए याडी, ही आमची बंजारा भाषा आहे, तिची एक गोडी आहे. भाषा जास्त शिकल्या पाहिजेत. परंतु याचा अर्थ तुम्ही म्हणताय म्हणून गुत्तेदार आहेत का रे? गुत्तेदार आहेत का तुम्ही? मला जर समजा भाषा येते मराठी, पण मी म्हणलं की मला तुम्ही सक्ती करू शकत नाही, मला बोलायची नाही मराठी. तुमचा कायदा कशा संदर्भात आहे? सार्वजनिकपणे कायदा आहे की तुम्ही पत्रव्यवहार, शासकीय पत्रव्यवहार मराठीत करा. याचा अर्थ तुम्ही मला माझी लिबर्टी घेतली का लिहून? काय सातबारा घेतला का रे बाबा? हा, सातबारा घेतला, कोहिनूरचा घेतला, ठीक आहे रे बाबा, दुसऱ्या सातबारे होणार नाहीत. संविधान सोबत आहे. आणि त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की सरकारनं अशा लोकांना, आज आमच्या सोबत व्यापारी आहेत, आज आमच्या सोबत सुज्ञ नागरिक आहेत, आज आमच्या सोबत कलाकार आहेत, कलावंत आहेत, सगळेजण चिंता करतायत, चिंता व्यक्त करतायत. अशा अशा थापडबुक्की, अरे सार्वजनिकपणे शिवी दिली, ओरडलं तर माणसाला, हिंदू माणूस स्वतःला कसा अपमानित करतो, स्वतःला महसूस करतो, परंतु तुम्ही सार्वजनिकपणे थापड मारणार आणि तुम्ही कोण? तुम्ही काय मालक झालात? अरे तुमच्यामुळं आज महाराष्ट्रातल्या इंडस्ट्रीज गुजरातमध्ये चालल्या आणि तुम तुम्ही कारणीभूत आहेत. आणि त्यामुळं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांनाही पत्र दिले, आम्ही पोलीस महासंचालकांनाही म- पत्र दिलंय, आम्ही अतिरिक्त पो- म- मुख्य सचिव गृह विभागाला पत्र दिलंय. आम्ही त्याच्यामध्ये हे सगळे पुरावे जोडलेत, कशा प्रकारे काय काय केलं, काय काय चाललंय, कशा प्रकारे म्हणजे त्रास दिला चाललाय, हे सगळं आम्ही जोडलंय. आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की तातडीनं यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, यांना कायद्याची बडगा दाखवला पाहिजे. यांनी महाराष्ट्राची परिस्थिती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे नॅशनल डोमिसाईल आहे, त्याच्यामुळे मला मी
गुणवंत सदावर्ते हा फाल- फालतू माणूस आहे. खरं तर याचा गुणवंत ज्यांनी नाव ठेवला तो मूर्ख होता, कारण या मूर्खाचं नाव गुणवंत ठेवणं हा एक मोठा मूर्खपणा आहे आणि तो मूर्खच करू शकतो. खरं महाराष्ट्रात कुठली गोष्ट म्हणजे तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणतो, जर तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणत असेल ना, तर ज्या कुटुंबात घरातला माणूस गेला ना, त्या घरच्यांनी येऊन याला चपलीने मारला पाहिजे. हा सिद्धिविनायक मंदिरावर बोलतो, तिरुपती मंदिरावर जाऊन बोल, साऊथच्या एखाद्या मंदिरावर जाऊन बोल, कपडे काढून मारतील याला. पण महाराष्ट्राने या सगळ्यांना जास्त मुभा दिली आहे आणि जास्त मुभा मिळाल्यामुळे हे ह्याच्या गुणवंत सदावर्ते सारखे फालतू लोक जी आहेत, जी त्यांच्या आकांना खुश करण्यासाठी कुठल्याही विषयात पडतो, त्याचा काही संबंध नाही. हा घरात गाढव पाळणारा गाढव हा आम्हाला शिकवणार. खरं तर याला बघितल्यावर आम्हाला एका म्हणजे एका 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 प्राण्याची आठवण येते, पग. पग नावाचा प्राणी आहे ना, त्याच्यासारखा हा दिसणारा माणूस, त्याची बुद्धी याच्या केसांमध्ये अटकलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला झटके येतात आणि झटके येऊन तो काही बडबडतो. मी पुन्हा सांगतो, गुणवंत सदावर्ते, तुम्ही कृपया राजसाहेबांवर बोलायला जाऊ नका, तुमची तेवढी लायकी नाही आहे. तुम्हाला घराच्या बाहेर येऊन लोक मारतात, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला शिव्या देतो, अख्ख्या एसटीच्या कर्मचाऱ्यांना देशदौडीला लावणारे तुम्ही तुम्ही साहेबांवर बोलण्याचा प्रयत्न करू नका, नाही तर एक दिवस महाराष्ट्र सैनिक तुम्हाला रस्त्यात तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
मला वाटतं येणाऱ्या आगामी.